ओम नमः शिवाय, हर हर महादेव. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि या दिवशी संयोग असा की या दिवशीच सोमवारच आलेला आहे. श्रोते हो, या अशा शुभ संयोगावर महादेवांच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरात असलेल्या शिवलिंगावरती पाच बेलपत्रांचा हा उपाय आपण आवर्जून करा. आपल्या मनात जी कोणती इच्छा अनेक दिवसांपासून अतृप्त आहे, अपूर्ण आहे, त्या इच्छेची पूर्तता महादेव पहिल्याच सोमवारी नक्कीच पूर्ण करतील. हा उपाय कसा करावा यासाठी श्रावणातील पहिल्याच सोमवारी आपल्याला प्रदोषकाळी हा उपाय करता येण्यासारखा आहे. एकतर आपण हा उपाय सकाळी करावा किंवा संध्याकाळी करावा. प्रदोष काळ म्हणजे काय की सूर्य मावळण्यापूर्वीचा अर्धा तास आणि मावळल्यानंतरचा अर्धा तास, हा जो एक ते दीड तासाचा कालावधी असतो हा प्रदोष काळ. हा यावेळी देखील आपण हा उपाय करू शकता. उपाय कसा करावा यासाठी आपण पाच बेलपत्र घ्यायची आहेत. ही बेलपत्र म्हणजे बेलाची पाने कुठेही फाटलेली किंवा त्यांना कीड लागलेली नसावी, अखंड असणारी ही पाच बेलपत्र आपल्याला घ्यायची आहेत आणि जवळपासच्या महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. जर तुम्हाला महादेवात मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीसुद्धा आपण हा उपाय करू शकता. कसं ते सांगणारच आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम नंदीदेवांचे आपण दर्शन घ्यायचे आहे. या नंदी महाराजांच्या डोक्यावरती, माथ्यावरती आपण एक बेलपत्र ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, हे बेलपत्र पालथं न घालता ते सुलटेच म्हणजे सरळ ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, बेलपत्र या ठिकाणी पालथं घालण्याची चूक करू नका. अशा प्रकारे हे बेलपत्र नंदीदेवांना वाहताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. स्त्रियांनी नमः शिवाय ओम असा जप करावा आणि त्यानंतर आपली जी कोणती मनोकामना आहे ती नंदी महाराजांना हात जोडून बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपण महादेवांच्या मंदिरात प्रवेश करा आणि त्या ठिकाणी जिथे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाजवळ आपल्या उजव्या हाताला भगवान श्री गणेशांचे स्थान आहे. शिवलिंगावरती मी तुम्हाला जे सांगत आहे की एका बाजूला, बाहेरच्या बाजूला गणपती बाप्पांचे स्थान आहे. शिवलिंगामध्ये संपूर्ण शिवपरिवार आणि गण हे समाविष्ट असतात, सम्मिलित असतात. या शिवलिंगावरती केवळ भगवान शंभोच नव्हे तर माता पार्वती, पुत्र कार्तिकेय, पुत्र श्री गणेश आणि शोक सुंदरी सहित सर्व कन्या या सर्वांचे स्थान या शिवलिंगावरती समाहित आहे. आणि म्हणूनच ज्या ठिकाणी भगवान गणेशांचे स्थान आहे त्या ठिकाणी आपण एक बेलपत्र सुलटे म्हणजे सरळ व्हायचे आहे.
ओम नमः शिवाय महामंत्राचा जप करायचा आहे आणि आपली इच्छा बोलायची आहे. तिसरे बेलपत्र आपण ज्या ठिकाणी अशोक सुंदरींचं स्थान म्हणजे आपण जो बाहेरचा जिथून पाणी खाली पडते पिंडीवरती, ते जल जिथून वाहून जाते त्या ठिकाणी आपण जिथे पडू लागतात ती जी जागा आहे त्या अशोक सुंदरी जी भगवान भोलेनाथांची महादेवांची कन्या आहे, त्यांची सर्वात लहान कन्या आहे, तिचे स्थान आहे तिथे. तर त्या ठिकाणी आपल्याला एक बेलपत्र व्हायचे आहे, ते सुद्धा सरळ, आपल्या लक्षात आलेच असेल, सरळ बेलपत्र ठेवायचे आहे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत आपला जी इच्छा आहे ती बोलायची आहे. चौथे बेलपत्र आहे ते शिवलिंगावरती जिथे जल ज्या पात्रातून वरतून जल पिंडीवर पडते, वरती जो कलश असतो त्यातून जे जल सातत्याने पडत असतं त्या कलशामध्ये किंवा कलशावरती चौथे बेलपत्र आपल्याला समर्पित करायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत इच्छा व्यक्त करत. आणि पाचवे जे अंतिम बेलपत्र आहे ते शिवलिंगावरती मनोभावे आपण अर्पण करणार आहोत. हे बेलपत्र अर्पण करताना ते पालथे अर्पण करायचे आहे, ते मात्र सरळ आपल्याला अर्पण करायचे नाही आहे, ते पालथे अर्पण करायचे आहे. आणि ओम नमः शिवायचा जास्तीत जास्त वेळा जप करत आपली इच्छा भोलेनाथांना, शिवशंभूंना, शिवशंकरांना बोलून दाखवायची आहे. पाच बेलपत्रांचा हा छोटासा उपाय आपण मंदिरामध्ये अशा प्रकारे करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण घरात जी शिवपिंड असते, शिवलिंग असते, अशा या शिवपिंडीजवळसुद्धा आपण हा उपाय करू शकता. त्याचे पिंडीचे पूजन करावे. शिवपिंडीवरती लक्षात ठेवा, जो आपण कलश उभा करतो ज्यातून सातत्याने पाणी टिपकत राहते तो कलश असणे मात्र या ठिकाणी गरजेचे आहे. घरात नंदीदेवांची प्रतिकृती असणे सुद्धा घरी असणे गरजेचे आहे, तरच आपण हा उपाय करू शकता. माहिती जर आवडली असेल तर नक्कीच आपण व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय हर हर महादेव लिहायला विसरू नका. पाच ऑगस्टलाच पहिला श्रावण सोमवार आणि श्रावणाची सुरुवात देखील असल्यामुळे अतिशय शुभ संयोग आहे. श्रावण महिन्याची सुरुवात जी आहे ती यावेळेस सोमवारी होत असल्यामुळे हा खूप मोठा संयोग मानण्यात येत आहे आणि शेवट देखील या श्रावणाचा सोमवारीच आलेला आहे. त्याविषयीची मी अजून काही व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. भेटूया लवकरच आणखी माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.